नमस्कार, आज आपण आलो आहोत कविता आर्ट्समध्ये. आज आपल्यासोबत आहे कविता कमलेश चव्हाण. आज आपण त्यांच्याशी भेटूया. नमस्कार मॅडम. मॅडम, आपला परिचय?
माझं नाव कविता कमलेश चव्हाण.
तर मॅडम, आपल्याकडे गणपतीच्या अगदी छान सुरेख अशा मूर्त्या आलेल्या आहेत. तर तुम्हाला या गणपती आणण्याची आवड कधीपासून होती?
ॲक्च्युली कोरोनाच्या काळापासून हे झालं आहे. म्हणजे माझे दीर आहेत तुर्भ्याला, त्यांचा स्वतःचा कारखाना आहे गणपतीचा. त्यांच्याकडे आम्ही नेहमी जायचो. मला ते बघून बघून नेहमी असं वाटायचं की आपण काहीतरी करावं. ते मला म्हणायचे की तू येत जा इथे, पण आता एवढ्या लांब जाऊ शकत नाही तुर्भ्याला. मग हे कोरोनाच्या ह्याच्यामध्ये मी यांना म्हटलं की आपण करूया चालू, थोडेफार गणपती आणूया. ते बोलले ठीक आहे, तुझी इच्छा आहे तर करू आपण. मग आम्ही पहिल्या वेळेस 40 गणपती आणले. 40 गणपती आणले, मग ते तेवढे तर सगळेच गेले नाही, 30-35 गणपती गेले, बाकीचे राहिले. मग असं करता करता थोडं पुढच्या वर्षी थोडे वाढवून असं करता करता आता मी जवळजवळ 200 गणपती माझे सेल होतात.
जेव्हा पहिल्या वेळेस तुम्ही गणपती आणले तेव्हा तुम्हाला ग्राहकांचा रिस्पॉन्स कसा मिळाला?
खूप छान मिळाला. म्हणजे ओळखीचे तर होतेच सगळे. आणि म्हणजे त्यावेळेस करताना जरा भीती होती, सवय पण नव्हती, गणपती उचलायचा कसा तेही माहीत नव्हतं. पण माझा तो पुतण्या वगैरे त्यांनी येऊन सगळं आम्हाला दाखवून वगैरे मग ते झालं सुरुवात. आणि त्याच्यानंतर आमचे एक इथे श्याम पिंपळे म्हणून दादा आहेत, त्यांना आम्ही दादा बोलतो. त्यांचं पण आम्हाला खूप सहकार्य झालं. त्यांनी आम्हाला म्हणजे पुढे त्या सगळं गणपती कसं हे करायचं, कसा ठेवायचा, कसं उचलायचं, थोडंफार काय काम कलरचं वगैरे निघालं ते कसं करायचं काय, ते सगळं त्यांनी आम्हाला खूप सहकार्य केलं त्या बाबतीत.
आणि या सगळ्या गणपतीच्या मूर्त्या तुम्ही कुठून आणता?
आम्ही पेणवरून, पेण आणि हमरापूरमधून पण थोड्याफार घेतो.
आणि जेव्हा या गणपतीच्या मूर्त्या तुम्ही इथपर्यंत आणतात तेव्हा बऱ्याचशा मूर्त्यांना काहीतरी म्हणजे असं धक्का लागत असेल, काही होत असेल, तर त्यावेळेस तुम्ही इथं त्या मूर्त्या आणल्यानंतर त्यात काय करतात?
आम्ही इथे आणल्यानंतर त्या थोड्याफार त्या असेल तर मग ते डॅमेज, थोडाफार डॅमेज होतात, खूप नाही, पण मग ते आम्ही करतो रिपेअर. रिपेअर करून परत त्याला सगळं कलरिंग काम वगैरे सगळं करून व्यवस्थित म्हणजे पहिल्यासारख्या व्यवस्थित करून घेतो.
हा आमचा प्रतीक. त्याची पण खूप मदत होते आम्हाला.
हा आपल्याकडे नाही आहे प्लेन.
बनवलं नाही ना, आहे ना.
बरं हो, बसून राहू दे ना. बोलू. हा प्रतीक, ह्याला सगळं कलर पेंटिंग, बाकी काही आपल्या मूर्त्या काय डॅमेज झाल्या असतील काय, ते सगळं हा करतो आणि व्यवस्थित आहे आणि आम्हाला त्याचं खूप सहकार्य आहे.
कुठल्या कुठल्या प्रकारच्या मूर्त्या आहेत?
माझ्याकडे शाडू मातीच्या पण आहेत आणि POPच्या पण आहेत. दोन्ही प्रकारच्या मूर्त्या आहेत आणि 1 फुटापासून ते 2-2.5 फुटापर्यंत आहेत सगळ्या.
आणि जेव्हापासनं 2-2.5 फुटापर्यंत. आणि जेव्हापासनं तुम्ही ह्या मूर्त्या कारखान्यातनं इथपर्यंत आणतात आणि इथं जितके दिवस तुमच्याकडे राहतात त्या मूर्त्या, तेव्हापासून ते ग्राहकांपर्यंत पोहोचण्यापर्यंत त्याची काय काळजी घेतली जाते?
त्याची खूप काळजी घ्यायला लागते. त्याला आणल्यानंतर त्यांचं ते आणताना ते सगळं धूळ वगैरे लागते. त्या पिशव्या काढून परत नवीन पिशव्या त्याला घालायला लागतात आणि ओपन ठेवता येत नाहीत, कारण धुळीने ते कलर वगैरे खराब होतात. मग कस्टमरला दाखवताना पण मातीची शक्यतो कस्टमरला सांगतो उचलत नाही, तिथल्या तिथे तुम्ही बघा, प्लॅस्टिकची फक्त पिशवी काढून दाखवते, झालं की परत तशीच ठेवते. तर त्या उचलणं आणि परत ठेवणं ह्याच्यामध्ये डॅमेज होऊ शकतात.
आणि शाडू मातीच्या ज्या मूर्त्या असतात, आता सध्या पावसाचं वातावरण आहे, त्याची काय विशेष काळजी घेतली जाते?
नाही, असं काही नाही. प्लॅस्टिकची पिशवी फक्त व्यवस्थित घातली ना की त्याला काहीच नाही प्रॉब्लेम. तुम्ही ओपन ठेवला तर ते हवेने कलर हे होतो. आणि आता कधी पाऊस म्हटलं तरी ऊन पण असतंच ना, तर उन्हाने पण कलर फिका वगैरे पडू शकतो ना. ऊन पण
ओके. तर मॅडम, तुम्ही हा जो सगळा प्रवास तुमचा सुरू केला आहे कोरोना काळापासून ते आतापर्यंत, त्यात तुम्हाला कसा अनुभव आला?
खूप छान अनुभव आलाय मला. कस्टमरचा रिस्पॉन्स एवढा चांगला मिळाला आणि देवाच्या कृपेने कस्टमर माझे सगळे चांगले आहेत. म्हणजे कोणाच्याही पैशाच्या बाबतीत वगैरे काहीच खटखट नाही आहे. त्याच्यामुळे मला तो कस्टमरचा तर चांगलाच आहे अनुभव. आणि मला मेन माझ्या घरून खूप चांगला सपोर्ट मिळाला आहे. माझ्या सासूबाई आता नाही आहे तिथे, पण मी जेव्हा कोरोनामध्ये चालू केलं तेव्हा त्यांनी मला खूप सपोर्ट केला. घरचं सांभाळायच्या त्या, म्हणून मी खाली येऊ शकत होती दुकानात.
त्यांना त्यांच्या फॅमिलीतल्या त्यांच्या सासूबाई त्यांचा त्यांना खूप मोठा सपोर्ट होता की त्या सपोर्टमध्ये
त्यांचा मला सगळ्याच बाबतीत खूप मला बोलल्या, अरुणा तू जा, मी बघत आहे. त्या वयस्कर होत्या, काय करू शकत नव्हत्या जास्त, पण बसून बसून मला भाजी वगैरे चिरून चिरून द्यायच्या, ते मी पटापट जाऊन घरी करू शकत होते.
तो सपोर्ट खूप मोठा होता तुमच्यासाठी.
खूप मोठा सपोर्ट होता. मी घरात नसली तरी मुलं आली तर जेवण वाढणं वगैरे सगळ्या गोष्टी. तर खूप करत होते.
त्यांचा खूप मोठा आधार होता या नवीन सुरुवातीसाठी जो तुमचा.
आणि माझ्या मिस्टरांचा पण खूप, त्यांनी कधी मला हे नाही केलं की बाबा तू करतेस घरचं सगळं. त्यांनी मला म्हणजे बाकीचा सगळा त्यांचा सपोर्ट होता, त्याच्यामुळे मी एवढं सगळं इथपर्यंत येऊ शकले.
म्हणजे या नवीन सुरुवातीला तुमच्या परिवाराने तुम्हाला खूप सांभाळलं.
खूप खूप. गणपती, ज्या दिवशी गणपती आम्ही म्हणजे घ्यायला येतात लोक, त्या दिवशी पण माझे भाऊ, दोघंही भाऊ माझे माझ्यासोबत असतात रात्री 12-1 वाजेपर्यंत. पण दुकान 1 वाजेपर्यंत उघडं असतं आणि त्या दिवशी एवढा मॅन सपोर्ट लागतो खूपच, म्हणजे 5-6 जण आम्ही असलो तरी कमी पडतो. ते त्यांची पण मला खूप मदत होते. आणि आनंद दिघे साहेबांच्या आशीर्वादामुळे आम्ही दोघंही इथपर्यंत आहोत. खरंच सांगते मी, आहे सगळं ते साहेबांच्या कृपेमुळेच आहे. खरंच सांगते.
आज आपण भेट दिली कविता आर्ट्सला. आपण आज चर्चा केली कविता कमलेश चव्हाण ह्या मॅडमांची, की त्यांनी कोरोना काळापासनं ते आत्तापर्यंत जी गणपतीची सेवा केलेली, त्यांचा अनुभव, त्यांचा परिवाराचा सपोर्ट आणि सगळ्यात विशेष म्हणजे दिघे साहेबांच्या, की दिघे साहेबांपासनं ते होते, त्यांना तो सपोर्ट मिळाला होता आणि ते बोलतायत, त्यांनी आभार मानलेत त्यांचे.